चला, गुड इव्हनिंग सर्वांना. Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy या युट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी अपकमिंग आपली जी राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे त्याच्यासाठी आपण लेक्चर सिरीज स्टार्ट केलेली आहे. सध्या आपण जिओग्राफी आणि हिस्ट्रीचे सेशन इथं घेत आहोत. काही सेशन लाईव्ह होत आहेत, काही सेशन रेकॉर्डेड आहेत. तर जे सेशन लाईव्ह होत आहेत ते देखील तुम्ही अटेंड करा आणि जे रेकॉर्डेड सेशन होत आहेत ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर लक्षात घ्या, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 शेवटची एक्झाम आहे जी तुम्हाला वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये देता येत आहे. 25 पासून आपला रिटन पॅटर्न स्टार्ट होत आहे. तर येणाऱ्या परीक्षेसाठी GS मध्ये उत्तम स्कोअर करण्यासाठी तुम्ही Ksagar publication 29वी सुधारित आवृत्ती संपूर्ण तयारी, यालाच विद्यार्थी ठोकळा म्हणून ओळखतात. तर या पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की पुस्तकामध्ये तुम्हाला थेरी प्लस MCQ म्हणजे जे आपल्या आयोगाच्या लेवलचे असतात, प्रत्येक सब्जेक्टचे 500 प्लस क्वेश्चन तुम्हाला इथं प्रॅक्टिससाठी मिळत आहेत. 2022चा क्वेश्चन पेपर तुम्हाला पुस्तकामध्ये मिळत आहे आणि इथं 2023 ची करंटची जी आकडेवारी आहे, आकडेवारी म्हणजे इकॉनॉमिक्सचा तर डाटा आपल्याला लागतोच लागतो, पण करंट अफेअर्स मधून इतर काही जो डाटा आहे तो देखील आपल्याला इथं प्रीलियमसाठी गरजेचा असतो. ठीक आहे, ओके. पुस्तक तुम्ही ऑफिशियल वेबसाईट वरून पण मागवू शकता किंवा अमेझॉन फ्लिपकार्ट वरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर तुम्ही बुक स्टोअरला जाऊन पुस्तक घेऊ शकता. ओके, आणि याच पुस्तकामधून आपण ही लेक्चर सिरीज स्टार्ट केलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आले की याची PDF मिळेल का, तर आपण PDF नाही देत, तुम्ही डायरेक्ट बुक विकत घ्या. बुकमधून सगळा सिलेबस तुम्ही कव्हर करा आणि 70 प्लस मार्क्स GS ला मिळतात, डेफिनेटली मिळतात. आता विद्यार्थ्यांचे खाली कमेंट असतात बघा की काय प्रूफ आहे की मिळतात. लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते त्या पद्धतीनं जर तुम्ही 4 महिन्यामध्ये ठोकळा अभ्यासला तर 100% गॅरंटी आहे की GS चा तुमचा स्कोअर खूप चांगला येतो. पण ज्या पद्धतीनं मी म्हणते त्या पद्धतीनं तुम्ही अगदी पॅसेज फॉर्मॅटमध्ये वाचाल, त्याच्यामधून तुम्ही अनालिसिस नाही करणार की बाबा हे कंटेंट आहे, या कंटेंटमधून कशा प्रकारे क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो, इथंपर्यंत जर तुम्ही चारही बाजूनी विचार नाही केला तर कितीही क्वालिटी लेवलचं बुक तुमच्या हातात देऊ द्या, तुम्हाला त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ठीक आहे, ओके. म्हणजे लॉजिक डेव्हलप केलं पाहिजे किंवा प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर सोबत घेऊन <coughs> तुम्ही थोडासा अभ्यास इथं केला पाहिजे. ठीक आहे, ओके. ज्या विद्यार्थ्यांना बॅचेस जॉईन करायचे आहेत, Ksagar Career Academy application वरती बॅचेसची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा अधिक माहितीसाठी तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, ओके. चला, कुठेपर्यंत आलो होतो बघा, आपण स्टार्ट केलेलं होतं जिओग्राफीचा पार्ट, ऊर्जा संसाधने आपण बघत होतो, त्याच्यामध्ये आपण आलो होतो संयुक्त संस्थानांच्या पार्ट पर्यंत. तर इथं आपण बघितलं होतं की कोळसा उत्पादनामध्ये फर्स्ट जो नंबर आहे तो लागतो चायनाचा, बरोबर. त्याच्यानंतर सेकंड आपल्या भारताचा लागतो, फर्स्ट लागतो चीनचा, सेकंड लागतो आपल्या भारताचा, ओके, आणि तिसरा नंबर आहे संयुक्त संस्थानांचा. आता इथं तुम्हाला ठोकळ्यामध्ये जसं की संयुक्त संस्थाने 3 नंबरवरती आहे, बरोबर, तर तुम्हाला संयुक्त संस्थानामधील क्षेत्र सुद्धा दिलेलं आहे. ॲपलेशियन पर्वत क्षेत्र आहे, रॉकी पर्वतीय क्षेत्र आहे. आता लक्षात घ्या, एखादा विद्यार्थी म्हणेल की एवढं डीप मध्ये वाचायची काय गरज आहे, बरोबर, पण जेव्हा तुम्ही वाचता ना तेव्हा कुठेतरी तुम्हाला लक्षात येतं की ॲपलेशियन पर्वतीय क्षेत्र संयुक्त संस्थानामध्ये येतं, बरोबर, किंवा रॉकी पर्वतीय क्षेत्र असेल तर जगाचा भूगोल तुम्हाला जर पर्वत रांगा वगैरे विचारल्या, माउंटन पीक वगैरे विचारले तर तिथं तुम्हाला याचा फायदा होऊन जातो. ठीक आहे, तर संयुक्त संस्थानांचा जगामध्ये तिसरा क्रमांक लागतो. हे वार्षिक उत्पादन वगैरे तुम्ही नाही केलं तरी चालेल, फक्त जागतिक उत्पादनाच्या 8.90% आपला वाटा 9 पॉइंटच्या आसपास आहे, यांचा वाटा 8.90% आहे आणि चायनाचा वाटा 45%च्या आसपास आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. अंतर्गत क्षेत्र बघा, या क्षेत्रामध्ये बिट्युमिनस प्रकारचा दगडी कोळसा सापडतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता इथं तुम्हाला ह्युरॉन सरोवर वगैरे दिलेलं आहे किंवा इतर ठिकाणं दिलेलं आहे, तर ही तुम्ही नाही केली तरी चालतील, एवढं काही तुम्हाला विचारणार नाही. रॉकी पर्वतीय क्षेत्र जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला फक्त ॲपलेशियन पर्वतीय क्षेत्र महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि रॉकी क्षेत्रामध्ये कोलोरेडो आहे, न्यू मेक्सिको आहे, व्योमिंग आहे, मोंटाना आहे, याच्यामध्ये फक्त कोलोरेडो आणि न्यू मेक्सिको लक्षात ठेवा. आणि इथंही त्यांना बिट्युमिनस प्रकारचाच कोळसा मिळतो, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, ऑस्ट्रेलिया चौथा क्रमांक लागतो ऑस्ट्रेलियाचा. इथं तुम्हाला दिलेला आहे की इथं सुद्धा या देशामध्ये सुद्धा बिट्युमिनस प्रकारचाच कोळसा सापडतो. बाकी तुम्हाला इथं चौथ्या क्रमांकावरती आहे, हे मी सांगितलेलं आहे, 6.53% उत्पादनासह चौथ्या क्रमांकावरती. आता हे जे कंटेंट आपण एक्सप्लेन केले, इथून तुम्हाला संयुक्त संस्थाने 3 नंबर, 4 नंबर ऑस्ट्रेलिया, एवढाच पार्ट तुमच्यासाठी महत्वाचा आहे. क्रम लावा वगैरे क्वेश्चन येऊ शकतो, फिल इन the blanks मध्ये येऊ शकतो किंवा 3 लाईनर 4 लाईनर मध्ये क्वेश्चन बनवू शकतो. ठीक आहे, ओके. आपल्याला सिक्वेन्स माहित झाला, जागतिक उत्पादनामध्ये चीन 1 नंबर, भारत 2 नंबर, संयुक्त संस्थाने 3 नंबर आणि ऑस्ट्रेलिया 4 नंबर. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इथं 5वा क्रमांक तुम्हाला दिलेला आहे इंडोनेशियाचा, 4 लक्षात ठेवले तरी चालतील. 6वा क्रमांक आहे ग्रेट ब्रिटनचा आणि इथं तुम्हाला हा, इथे तुम्हाला ग्रेट ब्रिटनचा एक मुद्दा मी फक्त क्लिअर करते, शक्यतो तर एक्झाम मध्ये विचारणार नाही तरी पण क्लिअर करूया आपण. जगात कोळशाचं उत्पादन आणि कोळशाचा ऊर्जेसाठी वापर जर कोणत्या देशात पहिल्यांदा झाला असेल तर तो ग्रेट ब्रिटनमध्ये झालेला आहे, हे तुम्ही विसरू नका. ओके, चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. पुढे आपल्याला काय दिलेलं आहे बघा. बर, अजून एक क्वेश्चन, मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे पर्सनली मेसेज आलेले आहेत की मॅडम जगाचा भूगोल इतका अभ्यासणं गरजेचं आहे का? तर मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. तुम्ही ना 2022चा पेपर काढा, 22चा किंवा 21-22चा असेल तर तिथं तुम्हाला एक क्वेश्चन आलेला आहे बघा, स्थलांतरित शेतीवर. ठीक आहे, स्थलांतरित शेती. ओके, हा क्वेश्चन कुठून आहे? जगाच्या भूगोलामधूनच आहे, बरोबर. आता हे मी तुम्हाला शिकवते, याच्या पुढचा पार्ट तोच आहे. एकच मिनिट मी तुम्हाला दाखवते. याच्या पुढचा पार्ट बघा, आपण हा भाग शिकतो, बरोबर. त्याच्यानंतर आपण स्टार्ट करतो अणुशक्ती, त्याच्यानंतर आपण कृषी व्यवसायाचा विकास बघतो आणि कृषी व्यवसायाच्या विकासामध्येच आपण इथं जगातील मुख्य शेती प्रकार शिकतो, जिथून तुम्हाला पाठीमागं क्वेश्चन आलेला होता, लक्षात घ्या. पण विद्यार्थी काय करतात, विद्यार्थी हे सगळं तुटक तुटक करतात, बरोबर. म्हणजे जगाचा भूगोल अभ्यासताना याच पार्टवरती क्वेश्चन येतात असं नाहीये. मे बी तुम्हाला आता जे मी एक्सप्लेन करते इथून पण क्वेश्चन येऊ शकतो, किंवा अणुशक्ती जो आपण पॉईंट शिकतोय तिथून क्वेश्चन येऊ शकतो, बरोबर. किंवा आता आपण दगडी कोळशाबद्दल उत्पादन बघितलं, देशांची रँकिंग बघितली, तिथून पण क्वेश्चन बनू शकतो. ओके, <coughs> सॉरी, चला नेक्स्ट बघा, दगडी कोळसा आपण कंप्लीट केला. खनिज तेल, आता इथं खनिज तेलाबद्दलची पण सेम इन्फॉर्मेशन जशी आपण दगडी कोळशाची इन्फॉर्मेशन घेतली, इथं भूहालचालीमुळे भूस्तराखाली प्राणी आणि वनस्पती गाडल्या गेल्या, म्हणजे खनिज तेल कसं बनलं हे तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर इथं आपल्याला कार्बन आणि हायड्रोजन या दोन मूलद्रव्यांच्या संयोगाने बनलं असं इथं दिलेलं आहे. ठीक आहे, बरोबर. आता इथं बघा, आपल्याला बघायचं आहे जागतिक वितरण आणि उत्पादन, खनिज तेलाचं जागतिक वितरण आणि उत्पादन. याच्यामध्ये संयुक्त संस्थाने, लक्षात घ्या, इथं तुम्हाला संयुक्त संस्थानांचा खनिज तेलाच्या उत्पादनामध्ये पहिला क्रमांक लागतो, एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवा. बाकी किती कोटी टन उत्पादन झाले हे करायची गरज आपल्याला नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इथे त्यांनी क्षेत्र पण दिलेलं आहे, ॲपलेशियन क्षेत्र, या क्षेत्रालाच पूर्वेकडील तेल क्षेत्र म्हणतात, हे मात्र लक्षात ठेवा. थोडेसे असे मुद्दे विचारले जातात. मध्यवर्ती क्षेत्र आहे मिसिसिपी नदीला समांतर एक तेलाचा जो पट्टा आहे तो संयुक्त संस्थानाच्या मध्यवर्ती प्रदेशातून गेलेला आहे. ठीक आहे, ओके. आणि गल्फ किनारपट्टी क्षेत्र, याला थोडंसं स्टार करा, येऊ शकतात क्वेश्चन. तर गल्फच्या आखातापासून 80 किलोमीटर अंतरावरती, डिस्टन्स वगैरे नाही लक्षात ठेवलं तरी चालेल, पण हा जो भाग आहे किंवा हे जे क्षेत्र आहे संयुक्त संस्थानामध्ये येतं किंवा गल्फ किनारपट्टी क्षेत्र खनिज तेलाच्या साठ्यासाठी प्रसिद्ध आहे, इतकं जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी परीक्षेसाठी सफिशियंट आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा, इथंच तुम्हाला रॉकी पर्वतीय क्षेत्रामध्ये पण खनिज तेल मिळून जातं, कॅलिफोर्निया क्षेत्रामध्ये सुद्धा मिळून जातं. तर एक नंबर आहे संयुक्त संस्थानांचा, दुसरा नंबर आहे सौदी अरेबिया. जागतिक खनिज इथं दुसरा क्रमांक लागतो, लक्षात ठेवा. पर्सेंटेज, साठे वगैरे काही काही लक्षात ठेवू नका. जागतिक उत्पादनाच्या 12% सिक्वेन्स लक्षात ठेवला की बाकीचं आपोआप लक्षात राहतं. आणि सगळ्यात महत्वाचं, सौदी अरेबियामध्ये जे तेल क्षेत्र आहे तर सगळे पर्शियाच्या आखाताजवळ आहे. ठीक आहे, जगातील सरोवरे, जगातील पठारे, जगातील समुद्र असतील, नद्या असतील किंवा पर्वत शिखरे असतील, याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात, 100% विचारतात. Okay, clear. चला, तर इथं तुम्हाला धावर क्षेत्र आहे एक सौदी अरेबियामध्ये, हे जगातील खनिज तेल साठ्याचे एक विस्तृत क्षेत्र समजलं जातं, लक्षात ठेवा. बाकी नेक्स्ट आहे रशिया. ठीक आहे, तिसरा क्रमांक, म्हणजे फर्स्ट आहे संयुक्त संस्थाने, सेकंड आहे सौदी अरेबिया, थर्ड आहे रशिया, चौथा आहे कॅनडा, पाचवा आहे इराक. आपला भारत इथं कुठंच नाहीये, लक्षात घ्या. तर इथं तिसरा क्रमांक लागतो रशियाचा, याच्यापेक्षा जास्त आयोग काहीच विचारणार नाहीत तुम्हाला. त्याच्यानंतर चौथा क्रमांक लागतो कॅनडाचा, पर्सेंटेज वगैरे नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. पाचवा क्रमांक इराकचा लागतो, पण एक्झाम मध्ये आपल्याला काय होतं माहिती का, आपण न्यूज मध्ये इराक, इराण आणि हे जे तेल क्रिसिस आहे, हे ऑइल क्रिसिस म्हणजे इंग्लिशमध्ये, तर हे आपण वाचलेलं असतं, तर आपल्याला काय वाटतं माहिती का की इराण आणि इराकच एक नंबरला आहेत, म्हणजे आपलं लॉजिक. ठीक आहे, पण असं नाहीये, संयुक्त संस्थान एक नंबरला आहे हे तुम्ही विसरू नका. त्याच्यानंतर आहे इराक, इराकचा पाचवा क्रमांक लागतो आणि इराणचा इथं सहावा क्रमांक लागतो. हे इथं व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा, बाकी सगळी इन्फॉर्मेशन स्किप केली तरी चालेल. ओके, त्याच्यानंतर बघा, भारत, संयुक्त संस्थाने, जपान आणि युरोपमधील देश खनिज तेलाचे प्रमुख आयातक आहेत. आपला भारत आयात करतो, बरोबर, निर्यात करत नाही, प्रमुख आयातक क्षेत्र आहे आपला भारत. हा पॉईंट तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. मग निर्यात करणारे देश कोणते आहेत बघा, Saudi Arabia, Iran, Iraq, Kuwait, Qatar, Russia, Egypt, Venezuela हे देश निर्यात करतात. आयात करतो आपला भारत, संयुक्त संस्थाने, जपान, युरोप. जरी हा एक नंबरला असला तरी सुद्धा, कारण का फक्त साठे असून उपयोग नाही, त्याचं खनन पण झालं पाहिजे, बरोबर. त्याच्यामुळे आपल्याला इथं हे प्रमुख आयातक म्हणून दिसतात. त्याच्यानंतर आहे अणुशक्ती किंवा अणुऊर्जा. आधुनिक काळामध्ये महत्वाचं शक्ती साधन अणुशक्ती ही uranium, thorium, plutonium, radium, lithium या खनिजांपासून तयार करता येते, लक्षात ठेवा. एखादा साधा सिंपल सोपा क्वेश्चन सायन्स मध्ये सुद्धा येऊ शकतो की अणुशक्ती युरेनियम, थोरियम, प्लुटोनियम, रेडियम आणि लिथियम या किरणोत्सर्गी खनिजापासून तयार करता येते, किंवा खालीलपैकी किरणोत्सर्गी खनिजे कोणती? साधा सिंपल सोपा क्वेश्चन सुद्धा 2 मार्काला विचारला जातो. ओके, मग या खनिजातील अणूंचे विघटन करून काय केलं जातं? अणुशक्ती मिळवली जाते, लक्षात घ्या. मोठी शक्ती उष्णतेच्या रूपाने बाहेर पडते, वाफेच्या सहाय्याने काय केले जाते? वीज निर्माण केली जाते. बेसिक आहे, काही अवघड नाही इथं. आता इथं लक्षात घ्या, आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की युरेनियमचे जे साठे आहेत ना ते फार मर्यादित प्रदेशामध्ये आढळतात. महत्वाचा मुद्दा आहे. मग मर्यादित प्रदेशामध्ये म्हणजे आपल्या देशामध्ये आढळतो का? आढळतो, लक्षात घ्या. कॅनडा, संयुक्त संस्थाने आहे, ऑस्ट्रेलिया, नामिबिया, फ्रान्स, नायजर, दक्षिण आफ्रिका, स्पेन, भारत, पोर्तुगाल हे महत्वाचे देश आहेत. ओके, आणि जर युरेनियमचा विचार केला उत्पादनाचा तर कझाकिस्तान फर्स्ट येतो आणि जागतिक युरेनियम उत्पादनापैकी 42% उत्पादन इथं होतं. Okay, clear. त्याच्यानंतर युरेनियमच्या उत्पादनात कॅनडा सेकंड नंबरवरती आहे, हेही तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. बघा, हे कंटेंट जरी सतत विचारलं गेलं नसलं तरी अचानक जर परीक्षेमध्ये विचारलं गेलं तर आपले मार्क तिथं जायला नको. नेक्स्ट बघा, युरेनियमच्या उत्पादनामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया, ठीक आहे. नामिबिया इथं तुम्हाला 10.21%. आता इथं बघा, हा जो आठवा मुद्दा आहे ना, ठोकळा अभ्यासताना कसा अभ्यासायचा, जस्ट तुम्ही हे ओव्हरलुक करा. नामिबिया, नायजर, रशिया, उझबेकिस्तान, चीन वगैरे जस्ट ओव्हरलुक करा. फक्त पहिले 3 ते 4 देश तुम्ही लक्षात ठेवा. <coughs> त्याच्यानंतर बघा, निर्मिती जी होते ना अणुशक्तीची, तिथं संयुक्त संस्थाने, ग्रेट ब्रिटन आणि जपान हे देश आघाडीवर आहेत, आपला भारत आघाडीवर नाही, लक्षात घ्या. इथं तुम्हाला राष्ट्रकुलातील देश पण दिलेले आहेत किंवा कॅनडा, इटली, स्वीडन, भारत हे आपले देश सुद्धा दिलेले आहेत. किंवा आता याच्यामध्ये जर विचारलं तुम्हाला की भारत जो आहे तो अणुऊर्जा क्षेत्रामध्ये खूप अग्रेसर आहे का वगैरे वगैरे, अशा प्रकारचे क्वेश्चन आयोगाकडून विचारले जाऊ शकतात. पण निर्मितीमध्ये आघाडीवर तुम्हाला संयुक्त संस्थाने, ग्रेट ब्रिटन आणि जपान हे देश दिसून येतील. ठीक आहे, ओके, क्लिअर. थोडस फास्ट घेतलेलं आहे. अणुऊर्जा, अणुक्षेत्र याच्याबद्दल जगाच्या भूगोलामधून इथपर्यंत क्वेश्चन विचारले जातील. बाकी आपल्याला भारतातील खनिज संपत्ती याच्यामध्ये मात्र आपल्याला थोडं डीप मध्ये जायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला स्टेट वाईज वगैरे सगळी इन्फॉर्मेशन बघावी लागेल. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा, कृषी व्यवसायाचा विकास. आता जर तुम्ही पेपर काढले ना 17-18 पासूनचे, तर तिथं तुम्हाला खूप साधे सोपे क्वेश्चन विचारलेले आहेत थेरी फॉर्मॅट मधून. पण आपल्याला माहिती आहे, आता हे सगळं मी काही तुम्हाला एक्सप्लेन करत नाही की बाबा कृषी विकास, कृषी क्षेत्र आपल्या भारतामध्ये विकास कसा आहे, मंद आहे, मग पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते वगैरे वगैरे. ठीक आहे, आपल्याला काय लक्षात ठेवायचं इथं, आपल्याला मुद्दे महत्वाचे आहेत की स्थलांतरित शेती, बरोबर, ज्याच्यावरती आयोग वारंवार क्वेश्चन विचारतोय. तर आदिवासी जे आहेत ना अजूनही स्थलांतरित शेती करतात. ठीक आहे, हा मुद्दा लक्षात ठेवा.
आता इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की अशा प्रकारची स्थलांतरित शेती किंवा शिफ्टिंग कल्टिवेशन नक्की कुठं होते बघा, तर हा मुद्दा महत्वाचा आहे. उष्णकटिबंधामध्ये अमेझॉन, कांगो, इंडोनेशियाच्या पूर्वेकडील बेटामध्ये, आशिया खंडाच्या पर्वतीय भागात आजही शिफ्टिंग कल्टिवेशन केली जाते. Very very important. आतापर्यंत तुम्हाला शिफ्टिंग कल्टिवेशनची नावं विचारली जात होती. मे बी तुम्हाला पुढे जाऊन जगाच्या कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त शिफ्टिंग कल्टिवेशन दिसून येतं अशा प्रकारचा क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, ओके. मग याची जी सुरुवात आहे स्थायी उदरनिर्वाहाची शेती स्थलांतरित शेतीमधूनच सुरू झालेली आपल्याला दिसून येते. आता इथं आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की अशा प्रकारच्या शेतीचा विकास प्रामुख्याने कुठं झाला, पौरात्य राष्ट्रामध्ये घडून आलेला आहे. इथं काय होतं, मनुष्यबळाचा आणि प्राण्यांच्या शक्तीचा जास्तीत जास्त वापर करून खतांच्या व जलसिंचनाच्या साहाय्याने लहानशा तुकड्यामधून काय केलं जातं, जास्तीत जास्त उत्पादन काढलं जातं. ठीक आहे, ओके, लक्षात घ्या. बघा दोन्ही प्रकारची शेती आहे, स्थलांतरित शेती आणि स्थायी शेती. ओके, मग दोन्ही प्रकारच्या शेतीमधून फारच कमी हलक्या प्रकारचं उत्पादन मिळतं, मग ते पुरतं का नाही पुरत, बरोबर. याच्यामधूनच काय झालेलं आहे, सखोल उदरनिर्वाह शेती, पुढे आपण बघूया तोही मुद्दा, तर याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतात. आता इथे बघा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लोक शेतीवर इतके अवलंबून असतात की शेती व्यवसाय नसून तो काय आहे, जीवनाचा मूलाधारच आहे. ठीक आहे, ओके. म्हणजे अन्नधान्य पिकांबरोबर कडधान्य, तेलबियाचं उत्पादन पण घेतलं जातं आणि इथं सखोल उदरनिर्वाह शेतीमधूनच नगदी पिकांच्या उत्पादनाला प्रारंभ झाला. जे युरोपीय लोक होते त्यांनी काय केलं, आशिया, आफ्रिका, अमेरिकेत वसाहती केल्या आणि मळ्याच्या शेतीचा प्रारंभ केला. ही जी टाइमलाईन आहे ना, ही टाइमलाईन तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहिली पाहिजे. ठीक आहे, मग इथं तुम्हाला ऊस, चहा, कॉफी, कोको, नारळ, रबर किंवा मसाल्याच्या पदार्थांच्या उत्पादनात वाढ झालेली दिसून येते आणि परिणामी याच्यावरती चालणारे उद्योगधंदे पण वाढलेले आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, ओके. क्वेश्चन तुम्हाला बनू शकतो की कोणत्या राष्ट्रामध्ये व्यापारी तत्वावर धान्य शेती किंवा मिश्र शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला दिसतो, तर संयुक्त संस्थाने, Canada, Argentina, Australia, New Zealand, Russian राष्ट्रे आणि युरोपियन राष्ट्रे. ठीक आहे, ओके. एका सेंटेन्स मधून पण तुम्हाला 2 मार्काचा क्वेश्चन बनू शकतो. आता व्यापारी तत्वावरील शेतीमध्ये काय केलं जातं हेही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. जसं तुम्हाला शिफ्टिंग कल्टिवेशन वरती क्वेश्चन येतोय, सेम क्वेश्चन तुम्हाला सखोल उदरनिर्वाह शेती किंवा व्यापारी शेती याच्यावरती पण येऊ शकतो. व्यापारी तत्वावरील शेतीमध्ये बघा खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. खाली ऑप्शन देतील तुम्हाला यांत्रिक अवजारे, सुधारित बी बियाणे, खते, कीटकनाशके आणि अशा प्रकारचे क्वेश्चन फ्रेम झालेले आहेत ऑलरेडी. जर तुम्ही सेशन बघत असाल, बघताना जर या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित ऐकत असाल तर कमेंट करायला विसरू नका की खरंच अशा प्रकारचे क्वेश्चन आयोगाने विचारलेले आहेत का.
चला बघा, त्याच्यामुळं काय झालेलं आहे तर धान्य साठवण्यासाठी गोदामे उभारली जात आहेत आणि वाहतुकीच्या दळणवळणीच्या सोयी उपलब्ध असल्यामुळे काय झाले, या देशामध्ये शेतीचा अधिक विकास झालाय. कोणत्या देशामध्ये व्यापारी तत्वावरील शेतीचा विकास झालाय आणि का झालाय हे पण तुम्हाला इथं लक्षात राहिलं पाहिजे. ठीक आहे, ओके. आणि जसं पाठीमागच्या एक्झाम मध्ये आपल्याला क्वेश्चन विचारला होता शिफ्टिंग कल्टिवेशन वरती, तर जगातील मुख्य शेती प्रकार बघा, प्राचीन काळापासून प्रमुख व्यवसाय आहे, बरोबर. भिन्न प्रकारच्या वैशिष्ट्यांवर आधारित शेतीचे प्रकार पडतात. त्याच्यामध्ये स्थलांतरित शेती, पर्वतीय प्रदेश, अरण्ये, दुर्गम प्रदेशातील आदिवासी जमाती काय करतात, जंगल तोडतात, जाळतात आणि शेती करतात. जमिनीचा कस कमी झाल्यावर स्थलांतर करतात, त्याला अस्थायी किंवा स्थलांतरित शेती असं म्हटलं जातं. मे बी तुम्हाला अस्थायी शेती असा सुद्धा क्वेश्चन बनू शकतो, म्हणजे फक्त शब्द बदलतात. आता याची वैशिष्ट्ये इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवा. इथून तुम्हाला क्वेश्चन बनला होता, वेगवेगळी नावं आहेत त्याला. तर इथं काय केलं जातं, अरण्यातील योग्य जागा निवडली जाते, तिथे झाडं वनस्पती तोडली जातात, जाळली जातात. आदिवासी लोक परंपरागत पद्धतीने स्थलांतरित शेती करतात आणि हे लोक मागासलेले असल्यामुळे काय होते, त्यांची अवजारे जुनीच असतात, मशागत करत नाहीत किंवा पिकांची काळजी घेतली जात नाही किंवा शेतांचे प्रकार कसे असतात, लहान असतात. हे विचारतात एक्झाम मध्ये, लक्षात घ्या. मुख्यतः उष्णकटिबंध, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर विशेषतः बघा दक्षिण अमेरिका, आफ्रिका, आग्नेय आशियातील विषुववृत्तीय प्रदेशामध्ये शेतीचा हा प्रकार विशेष प्रचलित आहे, विसरू नका. आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, वारंवार विचारला जाणारा क्वेश्चन, याला भारतामध्ये झूम कल्टिवेशन कोणत्या स्टेटमध्ये म्हटलं जातं? आसाममध्ये म्हटलं जातं. पोनम केरळमध्ये, पाडू ओडिशामध्ये, बेवार मध्य प्रदेशमध्ये, आपल्या भारतामध्ये, बरोबर. श्रीलंकेमध्ये चेन्ना, आफ्रिकेमध्ये मिल्पा, ब्राझीलमध्ये रोका, फिलिपाईन्समध्ये केनगिन, इंडोनेशियामध्ये लडांग आणि म्यानमारमध्ये टुंग्या, अशा प्रकारची नावं आहेत जिथून तुम्हाला वारंवार क्वेश्चन आलेले दिसून येतात. ठीक आहे, ओके. तर जगाचा भूगोल पार्ट तिसरा आपला इथंच आपण कंप्लीट करतोय. भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. Good day, take care.